रमोनी संसारी चालवितो हा संसार गाडा, पंढरीच्या वारीला निघाला हा विठ्ठल वेडा. आली आषाढीची वारी, विठ्ठल नामात दंगली दुनिया सारी. रामकृष्ण हरी माऊली. वारीला म्हणालो आणि लोकलमध्ये आलो काय हे, तर आपण वारीला नाही तर आपण चाललो आहोत दिंडीला. माटुंगा स्टेशनला उतरून आपण दिंडीच्या ठिकाणी आलो. येथे सगळी तयारी चालू होती. त्यानंतर मास्तरांनी पूजा केली. पूजा झाल्यावरती भजनाला सुरुवात झाली.
ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ
भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय,
जगद्गुरु संत तुकाराम
महाराज की जय,
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की हरी हर हर
जय, महादेव जय,
संतन की भारत माते की अपने अपनी माता पिता की जागे वाले बाबा की राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
जय, जय, जय. हरी जय जय.
गान
हे आमचे रामबुवा.
चला पोरीनो जाऊया बाजाराला.
नंतर बुवांचं स्वागत झालं. तुम्ही या बुवांना ओळखलं असेल, यांचे ट्रेनमध्ये खूप सारे अभंग प्रसिद्ध आहेत.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज जागेवाले बाबा.
तर ही दिंडी आहे घरेलू कामगार संघ माटुंगा विभाग यांची. दिवसभर इतरांच्या घरी काम करून, मोलमजुरी करून ह्या सगळ्या महिला मंडळ रात्री दिंडीसाठी निघतात. रात्री बाराच्या दरम्यान दिंडीला सुरुवात झाली. दिंडीमध्ये हे छोटे वारकरीसुद्धा सामील झाले होते. वारीमध्ये फुगडीला खूप महत्त्व आहे. अभंग म्हणत फुगड्या घालत हळूहळू आमची दिंडी पुढे सरकत होती.
सोपानाच्या पांडुरंगा हरी ओम.
आमचे हे दोन वारकरी सकाळची शाळा संपवून रात्री इथे दिंडीत हजर होते. पुढे ढोलकीवरती साथ देता देता घाणेकर बुवानीही अभंग म्हणायला सुरुवात केली. दिंडीमध्ये वयोवृद्ध महिला, पुरुष असल्यामुळे माटुंगच्या ब्रिजखाली थोडा विश्रांती घेतली. गेल्या वर्षी वारीमध्ये पूर्ण कारभार रामबुवा आणि घाणेकर बुवा यांच्या खांद्यावरती होता. तर ह्या वारीला त्यांच्या मदतीला, त्यांना साथ द्यायला सायनचे एक बुवा होते. सगळे म्हणतात आजच्या पिढीला देवधर्माचं काय पडलंय, तर तुम्ही बघाल तर ह्या वारीमध्ये, ह्या दिंडीमध्ये सात वर्षाच्या लहान मुलांपासून ते सत्तर वर्षाचे वयोवृद्धही हजर होते. पुढे बुवाने खूप सुंदर सुंदर अभंग घेतले. ही खरी महाराष्ट्राची संस्कृती. पुढे आजी त्याच उत्साहाने भजन म्हणत होत्या, वारीत चालत होत्या.
दुपारी कॉलेजला जाऊन संध्याकाळी त्याच उत्साहाने दिंडीमध्ये सामील झालेले हे आजचे तरुण वारकरी. ही चाललेली दिंडी माटुंगा ते प्रति पंढरपूर वडाळा इथेपर्यंत असते. ही बाजूनी चाललेली मंडळी त्यांची दिंडी पूर्ण झाली, ते दर्शन घेऊन परत माघारी जाताना. ह्या दिंडीला जवळजवळ सतरा ते अठरा वर्ष झालेले आहेत. रात्री बारा वाजल्यापासून आता जवळजवळ तीन वाजत आले आहेत, तरी त्याच उत्साहाने दिंडी चालू आहे. दिवसभराचा काम आटपून ह्या सगळ्या महिला मंडळी सामील असतात. हे आमचे रामबुवा, घाणेकर बुवा, पेडमकर बुवा. कित्येक भक्तांना प्रत्यक्ष वारीमध्ये सामील होता येत नाही. काही कारणामुळे, कामकाजामुळे, सुट्टी भेटत नसल्यामुळे हे सगळे वारकरी छोट्या छोट्या अशा शेकडो दिंड्या घेऊन दरवर्षी आषाढीला या प्रति पंढरपूर वडाळा येथे दिंडी घेऊन येतात. प्रत्येकाला जसा वेळ मिळेल तसा तो दिंडीमध्ये सामील होऊन या प्रति पंढरपूर वडाळा येथे विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी येतो. चार वाजल्याच्या दरम्यान आम्ही विठ्ठल मंदिराच्या बाहेर पोचलो, पण चार वाजले त्यामुळे आतमध्ये अभिषेक चालू असल्यामुळे आम्ही बाहेरच भजन करत थांबलो. रामबुवा आणि त्या नवीन आलेल्या सायनच्या बुवानी खूप सुंदर सुंदर अभंग गाणी बोलत होते आणि आम्ही त्यांना जसे जमेल तशी साथ देत होतो. हे जी सगळी मंडळी दिसते तुम्हाला तेवढीच मागे आणि तेवढीच आमच्या पुढे देखील आहेत. दिंडीच्या सुरुवातीला बुवा म्हणाले होते, बघा कसा आज तुम्हाला नाचवतो. तसेच बुवाने वेगवेगळे अभंग घेऊन, गाणी घेऊन आम्हाला दिंडीमध्ये नाचायला भाग पाडले. बुवाने एक सुंदर गाणं रचलं होतं चक्क वडाळ्याच्या दिंडीवर.
मंदिराबाहेर ब्रिजखाली सुंदर असं देखावे. सकाळी परत भजनासाठी यायचं आहे म्हणून दिंडीतील मंडळीचा निरोप घेऊन आम्ही निघालो. तर पुढे एक आणखी एक दिंडी उभी होती, त्या त्या ताई माता फुगडी घालत होत्या. ही बघा आणखी एक दिंडी. एवढं रात्रभर जागून सुद्धा पायी चालत येऊन एखाद्याही व्यक्तीच्या चेहऱ्यावरील उत्साह कमी झालेला तुम्हाला दिसणार नाही. घरी थोडा आराम करून परत सकाळी भजनासाठी मंदिराकडे निघालो. सकाळच असल्यामुळे गर्दी थोडी कमी होती. सकाळी काही दिंड्या आल्या होत्या. ह्यातील एक दिंडी ट्रेनमधील वारकरी मंडळी. हे वारकरी सकाळी कामावर जाताना देवाचे नामस्मरण म्हणून ट्रेनमध्ये भजन करतात. आज तेही दिंडीमध्ये सामील झाले होते. मोठ्यांना फुगडी घालताना बघून लहानांनाही मोह आवरला नाही. ज्ञानोबांच्या नामस्मरणामध्ये अवघं वडाळा दुमदुमलं. भजनासाठी आत जात असताना हे प्रत्यक्ष विठ्ठल रखुमाई अवतरले. आमच्या आधी एक भजन चालू होते, ते आटोपल्यावर आमची तयारी झाली. मंदिरामध्ये सतत हजर असलेले विठ्ठल रखुमाई महिला प्रासादिक भजन मंडळ यांनी भजनासाठी सुरुवात केली. घाणेकर बुवानी सुरुवात करून देऊन पुढे ताईने भजन म्हटले. इथे हा दादा विठ्ठलाची प्रत्यक्ष पेंटिंग बनवत होता.
रामबुवानी शेवटी एक गवळण घेऊन सवयीप्रमाणे सगळ्यांना मंदिरातही नाचायला भाग पाडले. माऊलींच्या नावाने नंतर भजनाची सांगता झाली. आमच्यानंतर आणखी एक भजन मंडळ तेथे हजर झाले. समोर हा डफ वाजवणारा दादा सकाळी दोन तीन भजनांमध्ये ढोलकी वाजवून आता डफ वाजवतोय. परत हाच आमच्या भजनामध्ये पखवाज सादर करणार होता. नंतर विठ्ठल मंदिरामध्ये दररोज आरतीसाठी हजर असणारे हे आमचे विठ्ठल रखुमाई भजन मंडळ. हे दोन आजोबा वयाची सत्तरी पूर्ण झाली असली तरी भजनासाठी मंदिरामध्ये हजर असतात. लोखंडे महाराज आणि पुजारी महाराज, माने महाराज जे हजर असतात, पण का तब्येतीच्या काही कारणामुळे आज ते हजर नव्हते. भजन संपवून विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन मी मंदिराबाहेर आलो. अजूनही कित्येक दिंड्या हळूहळू येत होत्या.